नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला वैकल्पिक समाजशास्त्राच्या सिलेबसची ओळख करून देणार आहे. या विषयामध्ये दोन पेपर असतात. जो पहिला पेपर आहे त्याचं नाव आहे समाजशास्त्राची मूलभूत तत्त्वे. यामध्ये पहिल्या पेपरमध्ये 10 युनिट्स आहेत. त्यातला जो पहिला युनिट आहे तो म्हणजे समाजशास्त्र एक ज्ञान शाखा. या युनिटमध्ये आपण पाहणार आहोत की समाजशास्त्राचा उदय कसा झाला, युरोपमधली आधुनिकता आणि युरोपमध्ये होणाऱ्या अनेक सामाजिक परिवर्तनाचा रिझल्ट किंवा त्याचा परिपाक म्हणून समाजशास्त्राचा उदय झालेला आहे. मग तो उदय झाल्यानंतर समाजशास्त्राची आज काय व्याप्ती आहे आणि मग त्या समाजशास्त्राचा इतर सामाजिक शास्त्रांशी तुलना करता काय सहसंबंध आहे, त्याचबरोबर समाजशास्त्र आणि सामान्य व्यवहार ज्ञान यांचं ह्या संकल्पना काय आहेत, याच्यात काय फरक आहे तो आपल्याला पहिल्या युनिटमध्ये पाहायचा आहे. त्यानंतर जो दुसरा युनिट आहे तो म्हणजे समाजशास्त्र एक विज्ञान. समाजशास्त्र फक्त एक विषय नाही तर एक विज्ञान म्हणून स्वीकारलं गेलेलं आहे. तर विज्ञान होण्यासाठी समाजशास्त्राला विशिष्ट निकषांवर सिद्ध व्हावं लागलेलं आहे आणि त्या निकषांची आपण चर्चा करणार आहोत. मग त्यामध्ये शास्त्र, शास्त्रीय पद्धती, त्याची मीमांसा, त्याचबरोबर संशोधनाच्या वेगवेगळ्या पद्धतीशास्त्र कोणकोणते आहेत समाजशास्त्रामध्ये, त्याशी संबंधित असणारे मुख्य सैद्धांतिक प्रवाह, त्यामध्ये एक महत्त्वाचा म्हणजे प्रत्यक्षवाद, मग त्याची मीमांसा किंवा प्रत्यक्षवादाव्यतिरिक्त असणारे अन्य पद्धतीशास्त्र, या सगळ्यांचा युनिट 2मध्ये समावेश आहे. तिसरं जो युनिट आहे तो म्हणजे संशोधन पद्धती आणि विश्लेषण. कोणतंही शास्त्र हे शास्त्र म्हणून स्वीकारले जात असताना त्याच्या विशिष्ट संशोधन पद्धती असणं आवश्यक आहे. तर मग अशा समाजशास्त्राच्या कोणत्या संशोधन पद्धती आहेत, मग त्यामध्ये असणारे गुणात्मक पद्धती, संख्यात्मक पद्धती, तथ्यसंकलनाच्या वेगवेगळ्या पद्धती, या सगळ्यांची चर्चा आपण तिसऱ्या युनिटमध्ये करणार आहोत. या पेपर 1मधला सगळ्यात जास्त महत्त्वाचा युनिट जो आहे तो म्हणजे समाजशास्त्रीय विचारवंत, थिंकर्स. असे आपण या युनिटमध्ये 6 थिंकर्सचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये पहिला जो आहे तो म्हणजे कार्ल मार्क्स, दुसरा जो आहे तो म्हणजे एमिल दुर्खीम, तिसरा जो आहे तो मॅक्स वेबर, चौथा टॅलकॉट पार्सन्स, पाचवा रॉबर्ट मर्टन आणि सहावा हर्बर्ट मीड. हे सहाही समाजशास्त्रज्ञ समाजाकडे एका विशिष्ट दृष्टिकोनातून आणि खूप इंटरेस्टिंग पर्स्पेक्टिव्हने पाहतात आणि मग त्याच्यातून निर्माण होतात वेगवेगळे सामाजिक सिद्धांत. त्या सामाजिक समाजशास्त्रीय सिद्धांताचा आपण या युनिटमध्ये अभ्यास करणार आहोत. सुदैवाने खूप डिटेलमध्ये हे समाजशास्त्रज्ञ आपल्याला नाही आहेत, पण जे topic very specific topics are given, खूप स्पेसिफिक टॉपिक्स आपल्याला दिलेले आहेत. उदाहरणार्थ कार्ल मार्क्सचा जर आपण विचार केला तर कार्ल मार्क्सचा अभ्यास आणि त्याचा एकूणच व्यासंग आणि त्याने दिलेलं योगदान हे खूप जास्त आहे. परंतु सिलेबसमध्ये आपल्याला फक्त मार्क्सवादी दृष्टिकोन आणि कार्ल मार्क्सचे विशिष्ट सिद्धांत म्हणजे ऐतिहासिक भौतिकवाद, उत्पादनाच्या पद्धती, परात्मीकरण, वर्गसंघर्ष इतकाच आपल्याला या सिलेबसमध्ये अभ्यासायचा आहे. हा झाला युनिट क्रमांक 4 जो थिंकरचा आहे, ज्यामध्ये 6 थिंकर्स आपल्याला अभ्यासायचे आहेत. आता इथून पुढचं जे युनिट्स आहेत म्हणजे 5 ते 10 युनिट हे ॲप्लिकेशन बेस आहेत, जास्त करून ॲप्लिकेशन बेस आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा समाजशास्त्रीय सिद्धांत येतात, परंतु ॲप्लिकेशन बेस असल्यामुळे ते आपल्या जीवनाशी जास्त कनेक्टेड आपल्याला वाटतात. पाचवा युनिट आहे तो म्हणजे स्तरीकरण आणि गतिशीलता. स्तरीकरण ही समाजशास्त्रातली एक सेंट्रल कॉन्सेप्ट, केंद्रित संकल्पना, केंद्रीय संकल्पना आहे. मग त्याच्यामध्ये समानता, असमानता, श्रेणी रचना, वर्जितता, दारिद्र्य, वंचितता या संकल्पनांचा परिचय करून देणार आहोत आपण. त्याचबरोबर सामाजिक स्तरीकरणाचे वेगवेगळे समाजशास्त्रीय सिद्धांत आहेत. त्याच्यामध्ये मग संरचनात्मक प्रकार्यवाद असेल, मार्क्सवादी सिद्धांत असेल, वेबरचा सिद्धांत असेल, त्याचा आपल्याला या युनिटमध्ये अभ्यास करायचा आहे. त्यानंतर एक इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट आहे ती म्हणजे सामाजिक गतिशीलता, मुक्त आणि बंदिस्त प्रणाली, गतिशीलतेचे प्रकार, गतिशीलतेचे स्रोत व कारणे याचा आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे. त्यानंतरचा जो पुढचा युनिट आहे तो म्हणजे युनिट क्रमांक 6, कार्य आणि आर्थिक जीवन. या युनिटमध्ये आपल्याला आत्ताच्या समाजापर्यंतचा प्रवास आणि आर्थिक जीवनाच्या, मानवाच्या आर्थिक सामाजिक जीवनाचा प्रवास आपल्याला इथे पाहायचा आहे. मग त्याच्यामध्ये गुलामगिरीचा समाज असेल, सरंजामशाही समाज असेल, औद्योगिक भांडवलशाही समाज असेल आणि आत्ताचा जागतिकीकरणातला समाज असेल, आणि मग त्यामध्ये असणारे वेगवेगळे आर्थिक प्रक्रिया, आर्थिक जीवन आणि त्याचबरोबर श्रमाचे वेगवेगळे प्रकार, कार्याचे वेगवेगळे प्रकार, मग त्याच्यामध्ये औपचारिक संघटन, अनौपचारिक संघटन याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. पुढचं जो युनिट आहे तो आहे राजकारण आणि समाज. सत्ता हा सुद्धा समाजशास्त्राचा एक महत्त्वाचा अभ्यास विषय राहिलेला आहे. मग सत्तेचे वेगवेगळे असणारे समाजशास्त्रीय सिद्धांत किंवा वेगवेगळ्या संकल्पना जसे की सत्ताधारी अभिजन, नोकरशाही, दबावगट, राजकीय पक्ष, राष्ट्र, राज्य, नागरिकत्व, लोकशाही, नागरिक समाज या सगळ्यांचा आपल्याला या युनिटमध्ये अभ्यास करायचा आहे. पुढचं जो युनिट आहे तो म्हणजे धर्म आणि समाज. धर्म हा समाजशास्त्रामध्ये आणि मानवी जीवनामध्ये मुळातच एक महत्त्वाची भूमिका पार पाडत असतो. ती नियमनात्मक स्वरूपाची असेल किंवा काही वेळेला मार्क्सिस्ट किंवा मार्क्सवादी दृष्टिकोनातून धर्माकडे पाहण्याचा एक पैलू असेल, यांचा आपल्याला या युनिटमध्ये अभ्यास करायचा आहे. त्या निमित्ताने आपण शिकणार आहोत धर्माचे समाजशास्त्रीय सिद्धांत किंवा धर्माच्या पंथांचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामध्ये संप्रदाय आहे, उपासना पद्धती आहे, एकतत्ववाद आहे, बहुतत्ववाद आहे, आत्मवाद आहे, यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याचबरोबर एक खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे तो म्हणजे धर्म आणि विज्ञान यांचा असणारा संबंध किंवा यामध्ये काय मूलभूत फरक आहे. त्याचबरोबर धर्मनिरपेक्षतेची संकल्पना, धार्मिक पुनरुज्जीवन, मूलतत्ववाद या गोष्टींचाही आपल्याला या युनिटमध्ये अभ्यास करायचा आहे.
पुढचा जो युनिट आहे तो म्हणजे नातेसंबंधांच्या पद्धती. यामध्ये कुटुंब, घरदार, विवाह, त्याचबरोबर कुटुंबाचे असणारे अनेक प्रकार, त्या प्रकारांमध्ये आत्ता काय बदल होतो आहे, त्याचबरोबर पितृसत्ताक पद्धती, या पितृसत्ताक पद्धतीचे काय परिणाम भारतीय समाजावर होत आहे, त्यामध्ये काय बदल होत आहे, त्याचबरोबर लिंग आधारित श्रमविभागणी कशी आहे आणि मग त्याच्यामध्ये असणारे समकालीन कल कोणते आहेत यांचा आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे. आणि या पेपर 1मधला शेवटचा जो युनिट आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे. त्या युनिटचं नाव आहे आधुनिक काळातील सामाजिक बदल. मग आत्ताच्या काळामध्ये कोणकोणते सामाजिक बदल होत आहेत आणि या सामाजिक परिवर्तनाचे मग समाजशास्त्रीय सिद्धांत कोणते आहेत, विकासाची काय संकल्पना आहे आणि या सामाजिक परिवर्तनामध्ये शिक्षणाची काय भूमिका आहे, विज्ञान तंत्रज्ञानाची काय भूमिका आहे, या सगळ्यांचा आपल्याला या 10व्या युनिटमध्ये अभ्यास करायचा आहे. तर असा हा पेपर 1 तसा थेरॉटिकल सिद्धांत अधिक असणारा आणि संकल्पना असणारा भाग आहे, पण तसा भाग फक्त 50%च आहे. पुढच्या 6व्या युनिटपासून तुम्हाला त्या संकल्पना, सिद्धांत हे वेगवेगळ्या सामाजिक संस्थेच्या कॉन्टेक्स्टमध्ये, संदर्भामध्ये वापरायचे आहेत. सो 6व्या युनिटपासून जो 6वा, 7वा, 8वा, 9वा आणि 10वा हे जे युनिट आहेत हे ॲप्लिकेशन बेस्ड युनिट आहेत, जिथे आपण जे सिद्धांत किंवा जे पर्स्पेक्टिव्ह पहिल्या 4 युनिटमध्ये जे आपण शिकणार आहोत आणि प्रामुख्याने चौथ्या युनिटमध्ये जे शिकणार आहोत, त्या चौथ्या युनिटमध्ये थिंकरच्या युनिटमध्ये शिकलेल्या भागाचे ॲप्लिकेशन आपल्याला 5व्या युनिटपासून करायचं आहे. तसा तो इंटरेस्टिंग, त्याच्यामुळे तो अधिक ठरतो. Thank you.